कुणाल कामराचा हा व्हिडिओ व्हायरल झाला, ते सुद्धा एकनाथ शिंदेचे समर्थक चिडल्यानंतर. खरं तर कुणाल कामराने जे गाणं तयार केलेलं आहे आणि अप्रत्यक्षरित्या जी टीका केलेली आहे त्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे?
कुणाल कामराने जे विडंबन गीत सादर केलेलं आहे ते एका चित्रपट गीतावरती आधारित आहे आणि तो चित्रपट सगळ्यांना माहिती प्रसिद्ध आहे. परंतु चाली बरहुकूम केवळ ट ला ट अशा प्रकारचं काव्य म्हणून ते अतिशय सुमार दर्जाचं आहे काव्य असं माझं मत आहे. त्यात काही विशेष नाही. त्यामध्ये पाऊण तासाचा हा व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये अनेक विषयांवरती भाष्य आहे, मुकेश अंबानींपासून ते नरेंद्र मोदींपर्यंत. पण एकनाथ शिंदेचाच विषय जो आहे तो आपण माध्यमांमधनं जास्त चर्चेला आलेला आहे. आता हे गीत म्हणून सामान्य असलं तरी सुद्धा त्या गीताला प्रचंड प्रसिद्धी मिळवून देण्याचं काम हे एकनाथ शिंदेच्या समर्थकांनी केलेलं आहे. त्यांनी जर हे इग्नोर केलं असतं तर याला फारशी प्रसिद्धीच मिळाली नसती आणि त्यामुळे कुणाल कामरा हा त्यांचा अतिशय ऋणी असेल असं माझं मत आहे. कुणाल कामराचे ला कोणी विचारत नाही, त्याला काही किंमत नाही असं म्हणता म्हणता मग तुम्ही त्यांनी ज्या स्टुडिओमध्ये शूटिंग केलं होतं त्या स्टुडिओला उद्ध्वस्त करणं, तिथं हैदोस घालणं हे अतिशय एक तर निषेधार्ह अशा प्रकारचं कृत्य आहे. आणि शिवसेना जेव्हा सुरुवातीला होती, शिवसेना त्या सुरुवातीच्या शिवसेनेचं जे काही रूप होतं ते अनेक वर्षांनी पुन्हा पाहायला मिळालं. आपण जर बघितलं असेल तर बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक माध्यमांवरती हल्ले चढवले होते. आपण ज्या एका वाहिनीत कामाला होत्या त्या I B N लोकमतवरती हल्ला चढवला होता, त्याचप्रमाणे महानगरवरती हल्ला केला होता. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र टाइम्स आणि लोकसत्ताच्या संपादकांवर तेव्हाच्या त्यांनी अतिशय घणाघाती किंवा काहीशी खालच्या पातळीवर टीका त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती, सामनामधनं झाली होती. संजय राऊत यांनी सुद्धा काही पत्रकारांवरती अतिशय हिणकस स्वरूपाचं लिखाण त्यावेळी केलेलं होतं. शिवसेनेचं ते रूप आता बदलले आहे आणि उद्धव ठाकरे यांनी तशा प्रकारचं धोरण मला मान्य नाही असं दाखवून देण्याची एक शैली स्वीकारली होती, पण त्यालाही अपवाद झाले. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अर्णब गोस्वामी असेल किंवा कंगना रणावत असेल किंवा एक नौदल अधिकारी त्यांच्यावरती हल्ले झाले किंवा त्यांचं घर कंगनाच्या घरावरती हातोडा चालला आणि उखाड देंगे हम आणि उखाड दिया ना अशा स्वरूपाचं लिखाण सामनामधनं प्रसिद्ध झालं. पण ते आपण अपवाद समजले तर त्यानंतर साधारणतः आदित्य ठाकरे सुद्धा अधिक सक्रिय झाल्यानंतर त्यांनी अशा प्रकारचं काही काम केलं नाही. एक अपवाद त्यांच्याही बाबत युवा सेनेचा रोहिंग्टनचं जे पुस्तक होतं त्यावेळी जे मुंबई विद्यापीठात आंदोलन झालं ते आंदोलन झालं, पण त्यानंतर ठळकपणे असं घडलं नाही. अगदी दोन मर्सिडीज एका पदासाठी द्यायला लागतात या टीकेनंतर नीलमताईंच्या घरासमोर आंदोलन झालं, पण त्यांच्या घरावरती हल्ला झाला नाही.
उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावरती अतिशय हिणकस खालच्या दर्जाची टीका, त्यांची टिंगल करणं हे वर्षोनुवर्ष चालू होतं.
हम्म.
आदित्य ठाकरे यांना विधिमंडळ परिसरात म्याव म्याव अशा प्रकारचं घोषणा त्या ते आल्यानंतर अशा प्रकारचा आवाज काढणं हे काम नितेश राणे या आमदारांनी अतिशय शालेय स्तरावरची सुद्धा मुलं करणार नाहीत अशा प्रकारचं कृत्य केलं आणि याच्याबद्दल कोणी अवाक्षर काढलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण अनेक वर्षांनी मुंबईमध्ये हा जो धुडगूस पाहायला मिळाला त्याचा पहिल्यांदा धिक्कार करायला लागेल.
हम्म.
जर कुणाल कामराला कोणी विचारत नाही असं जे शिंदेचे समर्थक म्हणत होते त्यांना हे माहिती नाही की युट्यूबवर त्याचे फॉलोअर्स प्रचंड आहेत.
हम्म.
मी वीस लाखाच्या घरात आहेत, इन्स्टावरती त्याचे फॉलोअर्स खूप आहेत, ट्विटरवरती फॉलोअर्स खूप आहेत आणि तो एक राष्ट्रीय पातळीवरचा एक स्टँडअप कॉमेडियन म्हणून प्रसिद्ध पावलेला आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
त्याच्यापेक्षा अधिक चांगले स्टँडअप कॉमेडियन आहेत, पण तरी सुद्धा कुणाल कामरांनी काही ना काही कारणामुळे सतत वादामध्ये किंवा प्रकाशात राहण्याचे एक कौशल्य प्राप्त केलेलं आहे.
<laughs>
आजही एवढा धुडगूस घातल्यानंतर सुद्धा मी त्याचं कौतुक करीन की तो घाबरलेला नाही कुठल्याही प्रकारे.
हम्म.
आणि त्यांनी असं आज हम होंगे कामयाबच्या धर्तीवर हम होंगे कंगाल अशा प्रकारचं काहीतरी विडंबन केल्याचं मी आत्ताच बातम्यामध्ये ऐकलं.
हम्म. हम्म.